गणपती आणि आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील मानव गवंडी टोळी सांगली, सातारा, कोल्हापूर या 3 जिल्ह्यातून 2 वर्षीय कालावधीकरता हद्दपार करण्यात आले. मानव शंकर गवंडी वय 24 राहणार आंबेडकर नाका इस्लामपूर, ओमप्रकाश मुक्ताजी बोमशेटे वय 21 राहणार खांबेमळा इस्लामपूर, विनोद उर्फ बाल्या रामचंद्र माने वय 22 राहणार वडारगल्ली इस्लामपूर, श्रीयुग ज्ञानदेव ताटे वय 20 राहणार आंबेडकर नाका इस्लामपूर आणि रोशन रमेश रजपूत वय 20 राहणार KNP नगर इस्लामपूर अशी हद्दपार केलेल्या आरोपींची नावे आहेत. इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख मानव गवंडी, ओमप्रकाश बोमशेटे, विनोद उर्फ बाल्या माने, श्रीयुग ताटे आणि रोशन रजपूत या टोळीविरुद्ध सन 2022 ते 2025 या कालावधीत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. ते कायदा न जुमानणारे असल्याने या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये इस्लामपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी पोलीस अधीक्षक यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्याकडे चौकशी कामी पाठवला. त्यांनी प्रस्तावाची चौकशी करून पाठवलेला अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याचा आणि सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई, प्रस्तावाच्या सुनावणी दरम्यान दाखल गुन्हा तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक यांनी मानव गवंडी या टोळीस सांगली, सातारा आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यातून 2 वर्षीय कालावधीकरता तडीपारी आदेश दिले. चालू गणेशोत्सव आणि इतर सण उत्सव तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढेही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.